डोळे बंद, चित्त स्थिर. दत्तगुरूंचं ध्यान करायचं आहे. हे बाई नसा मोकळ्या होऊन जातील, चालता येईल. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं शरीरामध्ये ज्या काही नसा ब्लॉक होत्या त्या पूर्णपणे चालू झालेल्या आहे. आजारूपी स्मृती नष्ट झालेली आहे. डोळे उघडा, आता चालून बघा.
डोळे उघड.
एकट्याला चालू द्या, एकट्याला चालू द्या, एकट्याला चालू द्या.
चालू दे, सोड त्याला, चालू दे, चालू.
हात सोडा, हात सोडा, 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 सोडा.
ये इकडं. हा धर, ये इकडं. हा इकडे माझ्याकडे धर मला. हा ये, जागेवर उभा राहा, जागेवर उभा राहा.
इकडे सोडा. दत्त कोरपा होईल, जी काही पीडा आहे ती पूर्ण निघाल. आता मोकळं वाटतं का? पहिल्यापेक्षा मोकळं वाटतं का? परत चाल असं. धरू नका, धरू नका, धरू नका.
ये इकडं माझ्याकडे.
दत्त कोरपा होईल, जी बाधा आहे ती कमी होऊन जाईल. अमावस्येचा हवनला यावं लागेल बरं एकदा. एक वेळेस अमावस्येचा हवन करावं लागेल. आता उठता येईल, बसता येईल, फिरता येईल, हिंडता येईल. ते तुला हलकं वाटतं का?
तुला पहिल्यापेक्षा वाटतं ना?
हां, होऊन जाईल कमी. हां, झालं. द्या उपाधी अंगारा द्या. धरा अंगारा तुम्ही द्या. टाईम जाऊ घ्या अंगार. नाही होऊन जाईल ते घेतं. पित्रांची स्मृती, पितृदोषी एक वेळेस अमावस्येची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. आता फरक पडून जाईल, एकट्याला हिंडता फिरता येईल.
यती रूप dattatreya दंडधारी.